नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वाहन चोराकडून दोन दुचाकी गाड्या जप्त. प्रतिनिधी श्रीकृष्ण जाधव. भारती विद्यापीठ पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. दिनांक 24/4/2025 रोजी 2 वाजल्यापासून ते 2 वाजून 5 मिनिटाच्या दरम्यान स्पाइस गार्डन हॉटेल, लेकटाऊन, पुणे येथे फिर्यादी यांनी त्यांची ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक MH 12 SH 0187 ही लॉक करून पार्क केली असता ती कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी केली आहे. फिर्यादी यांनी म्हणून दिलेल्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 222/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नील रिपीट. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी अंमलदार यांना वाहन चोराचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना त्यांना सदरचा गुन्हा आरोपी नामे किरण लक्ष्मण जांभळे, वय वर्ष 36, राहणार अप्पर ओटा A 35, room number 4, Mahadik मैदानाजवळ, अप्पर इंदिरानगर, पुणे यांनी केल्याचं निष्पन्न झालं असून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली ॲक्टिवा दुचाकी गाडी क्रमांक MH 12 SH 0187 ही जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 206/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) अन्वये गुन्हा उघडकीस आला असून त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील यमाहा कंपनीची RX 100, तिचा नंबर MJJ 6689 ही जप्त केली आहे. आरोपीकडून खालीलप्रमाणे वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. 1. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 222/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2). 2. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 206/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2). सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सारे, पुणे शहर माननीय रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर माननीय प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे माननीय श्रीमती स्मार्तना पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पुसाळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार निमितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.